लाडक्या बहीण, तुमची दिवाळी पण गोड होईल, दिवाळी काळी होऊ देणार नाही.
महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलं.
ते ऑक्टोबर महिन्याच्या खात्यात पाच हजार पाचशे रुपये एवढी रक्कम येणार आहे. आता दिवाळीचा बोनस फक्त लाडकी बहीण योजनेत योजनेच्या पात्र महिलांनाच मिळणार.
लाडक्या बहिणींना अखेर भाऊबीजेची ओवाळणी सुरू झाली. पाच मिनिटांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, ज्यामुळेच आज थोड्याच वेळात अठरा जिल्ह्यात भाऊबीजेची ओवाळणी पाच हजार पाचशे रुपये जमा होणार. राज्य सरकारने भाऊबीजेच्या ओवाळणीचा जी आर प्रकाशित केला आहे, ज्यामुळे अठरा जिल्ह्यात आता कोणत्याही क्षणी भाऊबीजेची ओवाळणी जमा होणार आहे. पहा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा पंधरावा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झाला असेल त्यांनाही भाऊबीजेची ओवाळणी शंभर टक्के मिळणार आहे. पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, बहिणींनो चिंता करू नका, ही ओवाळणी शंभर टक्के मिळणार. पण त्यांनी एक इशारा देखील दिलाय की ही भाऊबीजेची ओवाळणी सर्व बहिणींना मिळणार नाही, कारण की सरकारने भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी लाडक्या बहिणींची एक विशेष यादी तयार केली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजेच्या ओवाळणीची जी यादी आहे या यादीमध्ये सगळ्या लाडक्या बहिणींची नावे घेतलेली नाहीयेत. यातून बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे वगळण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या महिलांची नावे या भाऊबीजेच्या ओवाळणीच्या विशेष यादीत असतील फक्त त्याच बहिणींच्या खात्यात हे ओवाळणीचे पाच हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. भाऊबीजेची ओवाळणी सरसकट सर्व लाडक्या बहिणींना मिळणार नाही. आता फक्त ज्या बहिणींचं नाव या भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत असणार आहे त्यांचं नशीब आज उदळणार आहे, कारण की त्यांना आज पाच हजार पाचशे रुपये जमा झाल्याचा मेसेज हा शंभर टक्के येणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचं नाव त्या यादीत गेलं आहे का हे तुम्हाला अर्जंट चेक करावं लागणार आहे. मग भाऊबीजेच्या ओवाळणीच्या विशेष यादीत तुमचं नाव आहे की नाही हे मोबाईलवर तीस सेकंदात कसं चेक करायचं हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुमचं जर नाव भाऊबीजेच्या यादीत नसेल तर ते तुमचं नाव यादीत कसं घालायचं, भाऊबीजेच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं हे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. लाडक्या बहिणींची दिवाळी खरोखर आता प्रचंड जल्लोषात साजरी होणार, कारण की राज्य शासनाने दिवाळीच्या निमित्त जो भाऊबीजेच्या ओवाळणीचा जी आर काढलाय, डायरेक्ट शासन निर्णय आलेला आहे. त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी आता नक्की येणार आहे. आता त्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की काही अशा महिला आहेत, काही अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांच्यासाठी दोन अटी ठेवलेल्या आहेत. ज्या बहिणी या दोन नियमात बसतील, या ज्या दोन अटीत बसतील, फक्त त्याच बहिणींना, लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी शंभर टक्के मिळणार आहे. पहा, भाऊबीजेची ओवाळणी तुमच्या खात्यात येण्यासाठी मग कोणत्या दोन अटी ठेवलेल्या आहेत, कोणते दोन नियम लावलेले आहेत ते तुम्हाला पाहणं खूप गरजेचं आहे, कारण की आज थोड्याच वेळात अठरा जिल्ह्यामध्ये ही ओवाळणी येणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिल्यामुळे ही शंभर टक्के खरी माहिती आहे. त्यामुळे अठरा जिल्ह्यांची यादी ही बँकेला दिली गेली आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की आज आपण पाहणार आहोत की कोणत्या अठरा जिल्ह्यांची यादी ही बँकांना दिलेली आहे की ज्यामध्ये थोड्याच वेळात भाऊबीजेची ओवाळणी जमा होणार.
तसेच भाऊबीजेची ओवाळणी नेमकं कोणत्या बहिणीला मिळणार आहे आणि कोणत्या बहिणीला अजिबात मिळणार नाही, भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तुमचं नाव भाऊबीजेच्या ओवाळणीत गेलं आहे की नाही हे तुम्ही मोबाईलवर कसं चेक करायचं आहे, त्याचबरोबर ज्या बहिणीला अजून सप्टेंबरचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांनी नेमकं काय करायचं आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, तुम्हाला जर भाऊबीजेची ओवाळणी पाहिजे असेल, तुम्हाला जर पाच हजार पाचशे रुपयाची गरज असेल तर मोबाईल हातात धरून लक्षपूर्वक हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघायचा आहे. पहा, लाडक्या बहिणींसाठी खरोखर आज सर्वात मोठा आनंदाचा दिवस उगवला आहे, कारण की सरकारने पाच मिनिटांपूर्वीच भाऊबीजेच्या ओवाळणी संदर्भातले आदेश देऊन टाकलेले आहे, ज्यामुळे लाडक्या बहिणीला भाऊबीजेची ओवाळणी आता शंभर टक्के मिळणार आहे. कुठलीही शंका यात उरली नाही. पण फक्त लाडक्या बहिणींच्या दोन अटी याच्यात ठेवण्यात आल्या आहे. पहा, सगळ्या बहिणींना घेता येणार नाहीये, सगळ्या बहिणींना एवढे पैसे देता येणार नाही, त्यामुळे ज्या ज्या बहिणी या दोन अटीत बसतील, या दोन नियमात बसतील तर त्यांनाच फक्त भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे. कारण की भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी सरकारनं एक विशेष वेगळी यादी तयार केली. ही यादी अत्यंत वेगळी आहे. तुम्हाला जे हप्ते आतापर्यंत मिळाले होते त्याची यादी ही वेगळी असायची, पण भाऊबीजेची ही विशेष वेगळी यादी आहे. आता तुम्हाला वाटेल आम्हाला मागचे हप्ते सगळे मिळाले आहेत म्हणजे आम्हाला दिवाळीची जी भाऊबीजेची ओवाळणी आहे ती देखील मिळेल, पण तसं होणार नाही. सरकारने दोन नव्या अटी याच्यात लावल्या आहेत, दोन नवे नियम लावले आहेत, त्यानुसार बऱ्याचशा महिलांची नावे याच्यातून वगळली गेली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं आहे की सरसकट भाऊबीजेची ओवाळणी देता येणार नाही. ज्या बहिणी या दोन अटीत बसतील, या ज्या बहिणी या दोन नियमांचं पालन करतील त्यांनाच भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे. मग त्या दोन अटी कोणत्या आहेत, ते दोन नियम कोणते आहे हे जाणून घेणं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मग आता तुमचं नाव भाऊबीजेच्या यादीत आहे की नाही हे कसं चेक करायचं हे तुम्हाला लगेच पुढे सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आता बहिणींना हे खरं वाटत नव्हतं भाऊबीजेची ओवाळणी मिळणार नाही, बहिणींना हे फेक वाटत होतं, पण सरकारनं अत्यंत महत्त्वाची पक्की खरी बातमी दिली आहे. त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी हे मिळणार आता हे फिक्स झालं आहे. कदाचित असं होईल की काही बहिणींना आत्ता येईल, काही बहिणींना दिवाळी झाल्यावर येईल, किंवा काही बहिणींना दिवाळी होऊन गेली तरी येणार नाही. मग त्या बहिणी म्हणतील खरंच हे खोटं होतं. पण लक्षात घ्या, दोन अटी आहेत, दोन नियम आहेत, त्यामुळे दोन नियमात ज्या ज्या बहिणी बसतील, दोन अटीचं ज्या बहिणी पालन करतील त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. त्यामुळे सगळ्या बहिणींना मेसेज येणार नाही, त्यामुळे खोटं वाटू शकतं. पण तुम्हाला पैसे मिळवायचे असतील तर त्या अटी कोणत्या, तुमचा नंबर भाऊबीजेच्या यादीत लावण्यासाठी कोणते दोन नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे, अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळतोय. पहा, साडेपाच हजार रुपयाचा प्रश्न आहे, त्यामुळे व्हिडिओ एक सेकंदही स्किप करू नका. आता पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला माहित असेल की लाडक्या बहिणींचे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पासून पैसे डायरेक्ट बंद झालेले होते. पण अचानक अचानक सप्टेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधरावा जमा झाला. अगदी चार पाच महिन्यापासून अगदी निष्क्रिय झालेल्या बहिणी, ज्यांनी आशा सोडली होती, ज्यांना वाटत नव्हतं पैसे येतील, पण अचानक पंधरावा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा झाला आणि महिलांच्या आशा पल्लवित झाल्या. महिलांना आता खूप आनंद झाला. पण लक्षात घ्या, नुसता पंधरावा हप्ता येऊन उपयोग नाही, तर तुमच्यासाठी दुसरी अट लावली. तुम्हाला वाटेल पंधरावा हप्ता आला म्हणजे आम्ही पात्र झालो आणि आम्हाला भाऊबीजेची ओवाळणी आपोआप मिळेल, पण लक्षात घ्या, तुमच्यासाठी अटी वेगळ्या आहेत.
त्या अटी पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करण्याची चूक करू नका, कारण की आत्ताच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना समोर आली. आता सर्वच लाडक्या बहिणींना माहीत असेल, गेले तीन चार दिवस झालं सप्टेंबरचं वितरण सुरू आहे, पण त्यातच ऑक-, ज्या ऑक्टोबरच्या नोव्हेंबरच्या महिन्याविषयी चर्चा होत होती, पण त्यातच सरकारनं बोनस देण्याचं जाहीर केलं, ओवाळणी देण्याचं जाहीर केलं, त्यामुळे आनंदाचं वातावरण पसरलं. आता हा बोनस कशा पद्धतीनं मिळणार हे एकदा आपण समजून घेऊया आणि नंतर कोणाला कोणाला मिळणार आहे ते आपण समजून घेऊया. तर पहिलं लक्षात घ्या, हा बोनस पाच हजार पाचशे कशा पद्धतीने असणार आहे, तर तुम्हाला पहा स-, सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे. आता ऑक्टोबर महिना सुरू झालेला आहे आणि ऑक्टोबरमध्ये दिवाळी आहे. दिवाळी हा देशातला सगळ्यात मोठा जो आहे उत्सव असतो आणि या उत्सवासाठी खरेदी करणं गरजेचं असतं. तर त्याकरता सरकार हा आगाऊ हप्ता कशा पद्धतीनं देतोय बघा. ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये, नोव्हेंबरचा हप्ता पंधराशे रुपये, दीड अधिक दीड किती झाले तीन हजार रुपये. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, तर लक्षात घ्या, मागच्या वर्षी दिवाळीमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते पंधरा नोव्हेंबरच्या आधी, अ, पंधरा ऑक्टोबरच्या आधी तुमच्या खात्यात आले होते. नक्की का तुम्ही एकदा कमेंट करा, तुम्हाला आठवत नसेल, पण दोन महिन्याचे हप्ते एकत्रित आले होते, तसेच हप्ते आता मिळणार आहे आणि अडीच हजार रुपयाचा अतिरिक्त बोनस, असे तीन हजार अधिक अडीच हजार साडेपाच हजार रुपये तुम्हाला आता येणार आहे. आता कोणाला मिळणार आणि कोणाला नाही मिळणार, आता लक्षात घ्या, ज्या बहिणींना फक्त सप्टेंबरचा हप्ता आलाय, म्हणजे पहा, अ, जूनचा राहिलाय, जुलैचा राहिलाय, ऑगस्टचा राहिलाय आणि डायरेक्ट सप्टेंबरचा आलाय किंवा मार्चपासून हप्ते राहिले आणि डायरेक्ट सप्टेंबरचा जमा झाला, तर त्या बहिणींचा इथे विषय नाहीये. कारण की लक्षात घ्या, अ, ज्या बहिणींना सगळेच्या सगळे पंधरा हप्ते म्हणजे पहिल्या हप्त्यापासून म्हणजे मागच्या वर्षी जून दोन हजार चोवीस पासून तर आता सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचे पंधराच्या पंधरा हप्ते ज्यांना ज्यांना जमा झाले आहे, तर त्या बहिणी खरोखर त्या लाडक्या बहिणी आहेत, त्या पात्र लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सप्टेंबरचा हप्ता जमा झालाय, त्यांचा अर्ज एकतर होल्डवर ठेवला होता किंवा त्यांचं काहीतरी त्रुटी होत्या म्हणून त्यांचा अर्ज होल्डवर ठेवला होता किंवा तो अर्ज अपात्र करण्याच्या जवळपास बॉर्डरवर होता. मग आता तुम्ही म्हणाल मग आम्हाला पंधरा हप्ता कसा काय आला, तर लक्षात घ्या, पुढे येणाऱ्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद निवडणुका आहेत, नगरपालिका किंवा नगरपंचायती किंवा इतर प्रकारच्या निवडणुका आता येणार आहे, त्यामुळे बहिणींची नाराजी त्या ठिकाणी सरकारला थोडीशी महागात पडू शकते. म्हणूनच कदाचित असं शक्यता वर्तवली जात आहे, हे फिक्स नाही, शक्यता वर्तवली जात आहे की बहिणीला खुश करण्यासाठी सरकार आता दो महिने दोन महिने जे आहे ते हप्ते आता क्लिअर कट देत राहणार आहे. मागचे हप्ते मिळणार नाही पण इथून पुढचे कंटिन्यू मिळू शकतात. पण मग याचाच अर्थ काय होतो की तुम्हाला सध्या तात्पुरतं त्या ठिकाणी पात्र करण्यात आलं आहे, तुम्ही पात्र नव्हते आणि तात्पुरतं पात्र करण्यात आलं. मग खऱ्या पात्र महिला कोणत्या, की ज्यांचं ज्यांना सगळे हप्ते नियमितपणे, अ, म्हणजे निरंतर कुठलाही खंड न पडता पंधराच्या पंधरा जमा झाले आहे, त्याच बहिणीला ही ओवाळणी मिळणार आहे, असं त्या ठिकाणी याच्यामध्ये शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता हे पैसे कशा पद्धतीने मिळतील तर पहा, आणखी याच्यामध्ये एक लाभ आहे बघा, बांधकाम कामगार जर असेल तर त्यांना अतिरिक्त पाच हजार रुपयाचा बोनस मिळणार आहे. जर ज्या अंगणवाडी सेविका आहे तर त्या आदिती तटकरे मॅडम यांच्या सांगण्यात आलेल्या माहितीनुसार अंगणवाडी सेविकांना भाऊबीज किंवा दिवाळी बोनस म्हणूनही दोन हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यातल्या त्यात सव्वीस लाख बहिणी ह्या डायरेक्ट अपात्र झाल्या आहे. तर आता अशा पद्धतीनं ही माहिती त्या ठिकाणी समोर आली होती. आता अठरा जिल्हे यातले निवडत असताना लोकसंख्येच्या दृष्टीने किंवा लाभार्थी संख्येने जे छोटे छोटे जिल्हे आहेत तर त्यांना आधी निवड केली जाते, मग नंतर मोठे मोठे जिल्ह्यांकडे त्या ठिकाणी वितरण सुरू होत असतं. तर एका पद्धतीने वितरण होणार आहे. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचे सगळेच्या सगळे पंधरा हप्ते आलेत का ते चेक करून घ्या. तुमचं आधार कार्ड आणि जे आहे बँक जे आहे लिंकिंग प्रॉपर आहे का ते एकदा पुन्हा एकदा चेक करून घ्या. तुमचे बँकेचं खातं नॅशनलाइज बँकेत आहे का, नाहीतर पतसंस्थेत असेल किंवा जिल्हा बँकेत असेल तर अशा प्रकारचे खाते चालणार नाही आहेत. तर हे एक एकदा चेक करून घ्या, दोन चार गोष्टी चेक करा आणि नक्कीच आपल्याला दिवाळीच्या आधीपर्यंत एक पॉझिटिव्ह बातमी याच्या माध्यमातून येऊ शकते. सरकार नक्कीच याच्यावर त्या ठिकाणी सकारात्मक विचार करू शकतं आणि ब-, महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा आगाऊ हप्ता आणि अडीच हजार रुपयाचा जो बोनस आहे तसे टोटल साडेपाच हजार रुपये येऊ शकतात. याविषयीचे अपडेट तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्ही पहिलं काम करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.